नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर अशी महिरप बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती, पिवळे मोती, हिरवे, केशरी आणि गुलाबी. तंगूस लागणार आहे, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. तर आपण तंगूसमध्ये एक पांढरी मोती घ्यायची, खाली आपण गाठ मारून घेतलेली आहे आणि परत त्याच मोतीमधून सुई काढायची, म्हणजे ही गाठ अगदी व्यवस्थित बसते, हा मोती निघणार नाही आपला. आता इथं आपण एकूण पंच्याहत्तर मोती पांढरे एका लाईनमध्ये घ्यायचे आहेत. पूर्ण पंच्याहत्तर मोती आपण ओवून घ्यायचे आहेत. अतिशय नाजूक आणि सुंदर अशी महिरप होते ही, नवीन थोडी डिझाईन आहे. अशी आपण एका लाईनमध्ये पंच्याहत्तर मोती घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त पण घेऊ शकता, तुम्ही जर मोठ्या साईजचं बनवायचं असेल तर. हे मीडियम साईजचं बनवतोय आपण. आता परत हे खालची एक मोती सोडायची आणि वरच्या दोन मोतीमधून सुई काढायची. असं एका लाईनमध्ये आपण घेतलेलं आहे. आता अजून एका मोतीमधून काढू, म्हणजे खालून दोन मोतीमधून सुई काढली आपण, एक मोती सोडून, म्हणजे हे एक दोन आणि तीन, तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घेतली आपण. आता इथं तीन पांढरी मोती घालायचे आहेत आणि आता इथं परत हिरवे सहा मोती घालायचे आहेत. सुरुवातीला तीन घातले आणि आता सहा मोती घालायचे आहेत हिरवे. फुला फुलांची वेल कशी असती तर त्या प्रकारची ही महिरप तयार करणार आहोत आपण. थोडी वेगळी आणि सुंदर दिसते ही डिझाईन, नाजूक आहे एकदम. आता हे सहा मोती घातलेले आहेत आपण. तर आता हिरव्याचा खालचा जो शेवटचा मोती आहे हिरव्या हिरव्यामधून सुई काढायची वरच्या बाजूने, म्हणजे सहा मण्यांचा हिरवा गोल तयार व्हायला पाहिजे अशा प्रकारे. आता परत ह्या पुढच्या दोन मोतीमधून सुई काढायची आणि अजून एका मोतीमधून काढायची सुई. हे चौथ्या मणीपर्यंत सुई घेतली आपण इथं, ह्या चौथ्या मणीपर्यंत सुई घेतली. आता इथं परत आपण एक पांढरा मोती घालणार आहोत. पांढरा मोती घालून हा पांढरा मोती अगदी समोरच्या मोतीपर्यंत न्यायचा आहे आणि खालून ह्या खा ह्या खालून दोन दुसरा जो मोती आहे हिरवा त्याच्यामधून सुई काढायची, म्हणजे अगदी मधोमध तो पांढरा मोती येईल. अशा प्रकारे हे फूल तयार केलेले आपण. म्हणजे खालून दुसरा हिरवा मोती आहे तिथंपर्यंत सुई घ्यायची इथंपर्यंत. आता परत इथून असे पाच मोती सोडायचे आहेत आणि पाचव्या मोतीमधून सुई काढायची.
ही एक फुलाची वेल आपण एक केलेली आहे. इथं पाचव्या मोतीपर्यंत घेतलं, पाचव्या मोतीमधून सुई काढली. आता परत इथं तीन पांढरे मोती घालायचे. आता इथं दुसरा कलर घ्यायचा आहे आपण फुलासाठी, आपण केशरी कलर घेऊया. तुमच्याकडे जेवढे वेगवेगळे कलर असतील त्या कलरमध्ये पण तुम्ही प्रत्येक फुलं वेगळ्या कलरचं पण बनवू शकता. आपण इथं तीन कलर वापरलेत फुलासाठी. आता सेम असंच करायचं आहे इथं पण तीन सहा मोती घेतलेत आपण केशरी. आता परत खालच्या केशरी मोतीमधून सुई वरच्या बाजूनी काढायची. हे सहा मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आता परत चौथ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. आता हे चौथ्या मोतीपर्यंत आपण सुई काढली. आपण हिरव्या फुलाचं कसं केलं होतं तसंच करायचं आहे. आता परत इथं एक पांढरा मोती घ्यायचा आणि अगदी त्याच्या खालून दोन दुसऱ्या नंबरच्या केशरी मोतीमध्ये सुई घालायचं. अशा वरच्या बाजूने घ्यायची सुई. आता इथून पण आता ह्या ह्या बाजूला इकडचं ला हिरवं फुल आहे म्हणून आपण ह्या बाजूला इकडं फुल घ्यायचं आहे. आता इथून परत पाचव्या मोतीमधून सुई काढायची अशा प्रकारे. म्हणजे एक बा एक फुल ह्या बाजूला, एक फुल ह्या बाजूला. आता दुसरं फुल आपण करतोय तो इकडच्या बाजूला करायचं आहे, इकडे करायचं आहे. इथं पण तसंच करायचं आहे. तीन मोती घालायचे सुरुवातीला. असे पूर्ण आपण जी पट्टी बनवली पंच्याहत्तर मोतीची त्याच्यावर पूर्ण हे फुलांची वेल तयार करायची. अतिशय सुंदर दिसतं हे महिरप. आता इथं गुलाबी मोती घेतलेत आपण, किंवा तुमच्याकडे राहिलेले जेवढ्या कलरचे जे थोडे थोडे मोती राहिलेले असतात त्याच्यामधून पण तुम्ही ही महिरप करू शकता. जेवढे कलर वापराल तेवढं अजून थोडं छान रंगीबेरंगी वेल दिसणार आहे ही. आता तसंच करायचं आहे. अगोदर कसं आपण फुल बनवलो तसंच करायचं आहे. प्रत्येक वेळेस खाली तीन पांढरे मोती घालून त्याच्यावर हे सहा मण्यांचं दु कुठल्या पण कलरचं एक गोल तयार करून घ्यायचं आहे. तर परत इथून पाचव्या मोतीमध्ये सुई काढायची अशा प्रकारे. आता हा वेल आपण इकडे एक झालं, आता इथंपर्यंत पूर्ण असेच आपण वेल करत जायचं आहे. एका बाजूला ह्या बाजूला एकदा, ह्या बाजूला एकदा, असं पूर्ण आपण हे सगळं पूर्ण वेल करून घेऊया. अशा प्रकारे सुंदर अशी फुलाची वेल आपण तयार करून घेतलेली आहे. तर सुरू शेवटला जे आहे तिथं आपण काय करायचं आहे, इथं एक मोठं फूल बनवण्यासाठी आपण वरच्या मोतीमध्ये सुई घेतली.
आता इथे एक, एक पांढरा मोती घालायचा, इथे एक पिवळा घालायचा. तर पिवळ्याच्या ठिकाणी तुम्ही कुठला पण कलर कलरचं फूल बनवू शकता. आता परत खालच्या बाजूनी मोती घ्यायची अशी, त्या पांढऱ्या मोतीमधून खालच्या बाजूनी मोती घ्यायची. म्हणजे जो मधला मोती जो आहे हा पिवळा तो वरच्या बाजूनी यायला पाहिजे. आता इथं परत दोन दोन वेळा गाठी मारून घेऊया आपण, कारण परत आपल्याला सुई वर वरच्या बाजूला घेऊन जायची आहे. इथे गाठ मारून घेतली, अजून एकदा मारूया. अशी दोन गाठी मारून घेतली आपण. आता सुई परत वरच्या बाजूला घ्यायची, वरच्या दोन्ही मोतीमधून काढायची आणि इकडचा पांढरा मोती काढाय, पांढऱ्या मोतीमधून सुई घालून परत पिवळ्या मोतीपर्यंत सुई घेऊन घ्यायची. आता हे पिवळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतल्यानंतर आता इथं दोन पिवळे मोती घ्यायचे. आता इथं लाल किंवा केशरी एखादा मोती घ्यायचा मधल्या बाजूला. तर केशरी मोती घेतलाय आपण, परत दोन पिवळे घ्यायचे. परत ह्या पिवळ्या मोतीमधून सुरुवातीला घातलेल्या त्याच्यामधून सुई काढायची अशा प्रकारे. आता परत ह्या केशरी मोतीपर्यंत सुई न्यायची. परत केशरी मोतीमधून सुई काढली. आता इथं पाच केशरी मोती घ्यायचे आहेत. परत त्याच केशरी मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या एका केशरी मोतीमधून सुई काढायची आणि इथं परत चार पिवळे मोती घ्यायचे. चार पिवळे मोती घेऊन आता सुरुवातीला जो आपण पिवळ्या मोतीचा गोल केला होता त्या एका मोतीमधून सुई काढायची. परत पुढच्या खालच्या दोन केशरी मोतीमधून सुई बाहेर काढायची. म्हणजे आपण नेहमी फुला सहा फुलांचं जे षटकोन बनवतो तसंच बनवायचं आहे. चार चार फुलं घालून पूर्ण आपण हे गोल तयार करून घेऊयात, षटकोन तयार करून घ्यायचं आहे. तर हे आपण अशा प्रकारे षटकोन तयार केलेला आहे. आता परत मध्यभागी सुई घेतली, षटकोन आपण जे केशरी मोती आहे तिथं सुई घेऊन परत एक पांढरा मोती घालून विणून घेऊयात.
अशा प्रकारे. आता असाच भाग अजून एक तयार करून घ्यायचा आहे. पूर्ण इकडची एक पट्टी आपण तशीच बनवलेली आहे. पूर्ण जे पंच्याहत्तर मोती घालून आपण वेल बनवली होती तसंच अजून एक बनवून घ्यायचं आहे. तर सुई वरच्या बाजूने घ्यायची सुई. आता हे दोन्ही फुलं आपल्याला अशी जोडून घ्यायची आहेत. त्याच्यासाठी परत ह्या चौथ्या मोतीपर्यंत, पिवळ्या चौथ्या मोतीपर्यंत सुई घेऊन जायची. तर इथं सहा हिरवे मोती घातलेत आपण, सात हिरवे मोती घातलेत आणि एक पिवळा मोती घालायचा. हे पिवळा मोती सोडून परत खालच्या हिरव्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता परत इथं सहा हिरवे मोती घ्यायचे, म्हणजे हे दोन्ही भाग जोडले जातील. महिरपच्या अगदी मध्यभागी हे फूल येणार आहे. आता ह्या ह्या पिवळ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. हे दोन्ही टोक, खालचे जे दोन्ही टोक आहेत ते परत जोडून घ्यायचे आहेत आपल्याला. खालच्या टोकापर्यंत सुई घ्यायची, चार मोतीमधून खाली सुई घ्यायची. आता इथे एक पिवळा मोती घालायचा आणि ह्या षटकोनाच्या शेवटच्या टोकामधून सुई काढायची बाहेर आणि परत एक पिवळा मोती घ्यायचा आहे. म्हणजे हे दोन्ही फुलं व्यवस्थित जोडले जातील, म्हणजे अखंड आपलं महिरप तयार होईल. आता इथं आपण दोन तीन मोतीमधून सुई काढून गाठ मारून घेऊया. अशा प्रकारे हे सुंदर अगदी कलरफुल असं नाजूक आणि अतिशय सुंदर असं महिरप तयार केलेलं आहे आपण. आपण रांगोळीनी फुलाची रांगोळीनी फुलाची वेल काढतो तसेच आपण हे महिरप मोत्याचं बनवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता हे सगळ्यांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. आता हे जे महिरपचे आपण जे फुलं केले आहेत ते दोन्ही बाजूला पण होतात, पण आपण ठेवताना असं एका बाजूला हे एक, एका बाजूला एक असं ठेवलं की अजून थोडं सुंदर दिसेल. ते दोन्ही बाजूला होतात अशी व्यवस्थित. तुम्ही एका बाजूला पण ठेवू शकता आणि दोन्ही बाजूला पण ठेवू शकता तुम्ही. अशा प्रकारे सुंदर असं महिरप तयार झाले. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. दिसायला अतिशय सुंदर दिसतं हे महिरप, नाजूक आणि सुंदर दिसतं. नैवेद्याच्या ताटाभोवती ही फुलांची वेल मोत्यानी बनवलेली महिरप म्हणून आपण ठेवू शकतो. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सर्वांनी कमेंट्स बॉक्समध्ये नक्की मेसेज करा. थोडा वेगळा काहीतरी बनवायचा प्रयत्न केलेला आहे आपण. तर सर्वांनी हा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.